नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण अंतर्गत तक्रार समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे जानेवारी दोन हजार सव्वीस करता सभा क्रमांक आठ साठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे, कारण असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतात. आपणास जर या महिला तक्रार निवारण समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. ज्या दिवशी आपण ही बैठक घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला मेन्शन करून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. अध्यक्ष ज्या आहेत त्या अध्यक्षांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापिका उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यावायचं आहे. सभेचा पहिला विषय घेण्यात आलेला आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. आठवी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे तक्रारदारांचे संरक्षण उपाय व कायदेशीर सल्ला व मदत व्यवस्था. फार महत्त्वाचा असा हा महिला तक्रार निवारण समितीमधला विषय आहे. आठवी सभा आणि दुसरा विषय आहे महिला तक्रार निवारण समितीच्या सभेत तक्रारदाराचे संरक्षण उपाय व कायदेशीर सल्ला व मदत व्यवस्थेबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. तक्रारदार महिलेला सुरक्षित व सन्मानजनक वातावरण देणे हे समितीचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे स्पष्ट करण्यात आले. तक्रार नोंदणी प्रक्रियेत पूर्ण गोपनीयता राखली जाईल असा निर्णय घेण्यात आला. तक्रारदारावर कोणताही दबाव व प्रतिशोध होऊ नये यासाठी विशेष उपाययोजना करण्याचे ठरवण्यात आले. आवश्यकतेनुसार तात्पुरते दिलासे देण्याबाबत चर्चा झाली. तक्रारदारास समुपदेशन व मानसिक आधार उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला. कायदेशीर हक्क व प्रक्रिया याबाबत स्पष्ट माहिती देण्याचे ठरले. तज्ज्ञ वकील किंवा कायदेशीर सल्लागारांची मदत घेण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. गंभीर प्रकरणांमध्ये संबंधित यंत्रणेशी समन्वय साधण्याचा निर्णय झाला. चौकशी प्रक्रियेत तक्रारदाराची सुरक्षितता प्राधान्याने राखली जाईल असे ठरवण्यात आले. सर्व कारवाई कायद्यानुसार व पारदर्शक पद्धतीने करण्यात येईल. समिती सदस्यांना कायदेशीर बाबींचे प्रशिक्षण देण्याबाबत चर्चा झाली. तक्रारदाराला योग्य न्याय मिळावा यासाठी समिती कटिबद्ध असल्याचे नमूद करण्यात आले. एकूणच संरक्षण व कायदेशीर मदत व्यवस्था प्रभावीपणे राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक तीन, तक्रार नोंदणी न झालेल्या घटनांबाबत उपाय. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. महिला तक्रार निवारण समितीच्या सभेत तक्रार नोंदणी न झालेल्या घटनांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. काही महिला कर्मचारी भीती, संकोच किंवा माहिती अभावी तक्रार नोंदवीत नसल्याचे निदर्शनास आले. अशा घटनांची दखल घेण्यासाठी विश्वासार्ह व गोपनीय यंत्रणा बळकट करण्याचा निर्णय घेण्यात आला. तक्रार नोंदणीची प्रक्रिया सुलभ व स्पष्ट करण्याचे ठरवण्यात आले. तक्रारदाराची ओळख गोपनीय ठेवण्यावर विशेष भर देण्यात आला. अनौपचारिक तक्रारीची नोंद ठेवण्याची पद्धत विकसित करण्याचा निर्णय झाला. समुपदेशनाच्या माध्यमातून महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहन देण्याचे ठरवण्यात आले. कार्यस्थळी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात नियोजन करण्यात आले. तसेच पोक्सो कायदा व तक्रार निवारण हक्काची माहिती देण्यात येणार आहे. प्रतिशोध प्रतिबंधक उपायांची माहिती महिलांना देण्याचा निर्णय झाला. वरिष्ठ अधिकारी व समिती सदस्यांनी संवेदनशील भूमिका घेण्याचे ठरविले. गरज भासल्यास बाह्य तज्ज्ञांची मदत घेण्याचे ठरवण्यात आले. अशा घटनांचा कालानुरूप आढावा घेण्याचा निर्णय समितीने घेतला. भविष्यात तक्रार नोंदणी वाढवण्यासाठी प्रभावी उपाय राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक चार, महिला कर्मचाऱ्यांची सुरक्षितता उपाययोजना. फार महत्त्वाचा असा हा देखील त्याच्याशीच निगडीत असा विषय आहे. महिला तक्रार निवारण समितीच्या सभेत महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. कार्यस्थळी सुरक्षित, सन्मानजनक व भयमुक्त वातावरण निर्माण करणे हे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे नमूद करण्यात आले. शाळा किंवा कार्यालय परिसरात प्रकाश व्यवस्था व देखरेख यंत्रणा तपासण्यात आली. सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत ठेवण्यावर विशेष भर देण्यात आला. प्रवेशद्वारावर व निर्गमन मार्गावर नियंत्रण व्यवस्था मजबूत करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिला कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र व सुरक्षित स्वच्छतागृहांची व्यवस्था सुनिश्चित करण्याचे ठरले. कामाच्या वेळेत व वेळेनंतर सुरक्षित हालचालींसाठी उपाययोजना करण्याबाबत चर्चा झाली.
आपत्कालीन परिस्थितीसाठी सं संपर्क क्रमांक व मदत व्यवस्था उपलब्ध ठेवण्याचे ठरवण्यात आले. छळवणूक व अत्याचार प्रतिबंधाबाबत शून्य सहनशीलता धोरण राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. तक्रार नोंदणी व निवारण प्रक्रिया सुलभ व गोपनीय ठेवण्याचे ठरवले. महिला कर्मचाऱ्यांना कायदेशीर हक्काची माहिती देण्याचा निर्णय झाला. नियमित जनजागृती व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्याचे नियोजन करण्यात आले. व्यवस्थापन व समिती सदस्यांनी संवेदनशील व सहकार्याची भूमिका घेण्याचे ठरवले. एकूणच महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याचा संकल्प समितीने व्यक्त केला व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक पाच, कार्यस्थळी सुरक्षित व सन्मानजनक वातावरण निर्माण करणे हे समितीचं प्रमुख कार्य आहे, म्हणून तो विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. महिला तक्रार निवारण समितीच्या सभेत कार्यस्थळी सुरक्षित व सन्मानजनक वातावरण निर्माण करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. महिला कर्मचाऱ्यांना भयमुक्त व सन्मानाने काम करता यावे हे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे नमूद करण्यात आले. कार्यस्थळी छळवणूक व अत्याचारास शून्य सहनशीलता आधार राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. जो पोक्सो कायद्यानुसार सर्व प्रक्रिया राबवण्यावर भर देण्यात आला. तक्रार नोंदणी व निवारण व्यवस्था गोपनीय व सुलभ ठेवण्याचे ठरवण्यात आले. महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही प्रकाश व्यवस्था व प्रकाश नियंत्रणाची व्यवस्था करण्यात आली. स्वतंत्र व स्वच्छ स्वच्छतागृह सुविधा उपलब्ध असल्याची खात्री करण्यात आली. आपत्कालीन परिस्थितीत संपर्क क्रमांक व मदत यंत्रणा दर्शवण्याचा निर्णय झाला. महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या कायदेशीर हक्काची माहिती देण्याचे ठरवण्यात आले. संवेदनशीलता व वर्तनाबाबत प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्याचे नियोजन करण्यात आले. व्यवस्थापनाने सहकार्याची व जबाबदारीची भूमिका घेण्याचे ठरविले. परस्पर सन्मान, समता व विश्वासाचे वातावरण निर्माण करण्यावर भर देण्यात आला. कामाच्या ठिकाणी भेदभाव टाळण्याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्या. एकूणच कार्यस्थळी सुरक्षित व सन्मानजनक वातावरण अधिक सक्षम करण्याचा संकल्प समितीने व्यक्त केला व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी पुढचा विषय आहे ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब आणि सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य त्यांचे अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने माहे जानेवारी दोन हजार सव्वीस करता महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार निवारण समितीची प्रोसिडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.